शेतकरी बंधूंनो नमस्कार, मी sandip jadhav Patil Banana Houseमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करतोय. निव्वळ टिश्यू कल्चर केळी रोपांचा पुरवठा करणं इतकाच आपला उद्देश नाही, तर त्यासोबतचं व्यवस्थापनाचा भाग आहे. यामध्ये Banana House टिशू कल्चरच्या माध्यमातून आपण राजापुरी, एलक्की, G9, red banana अशा वेगवेगळ्या व्हरायटीज या शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवत असतो. आणि ही जी बाग आहे ती आहे G9 या व्हरायटीची आहे. शेतकरी आहेत सुमित सुभाष ढुके, गाव आहे कळाशी, तालुका आहे इंदापूर आणि जिल्हा आहे पुणे. इथली एकदम चांगल्या पद्धतीची बाग आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचा विषय आज एक्सपोर्ट होतं, ह्याच्या आधी व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं. आणि ही बाग 10 महिन्यामध्ये एक्सपोर्ट होते, बरोबर?
हो, लहान.
आज 10 महिन्यामध्येच ही पूर्ण बाग एक्सपोर्ट होते, अशा पद्धतीची बाग. आणि ह्या 10 महिन्यातलं हे बापलेक आहेत सुभाष ढुके आणि सुमित ढुके यांनी काय व्यवस्थापन केलेलं आहे या बागेचं बनाना हाऊस टिश्यू कल्चरच्या, तर ह्या सगळ्याची चर्चा आजच्या या व्हिडिओमध्ये करणार आहे. तुमचं पूर्ण नाव आणि इथला पत्ता सांगा.
माझं नाव सुमित सुभाष ढोके, राहणार आगोती नंबर 2, क्षेत्र कळाशीमध्ये येते, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे.
सगळं क्षेत्र किती आहे सुमित आपल्याकडे?
सगळं 15 एकर.
15 एकर.
हो.
मग 15 एकरामध्ये काय काय पीक आहेत आता चालू?
ऊस आहे सध्या, पेरू आणि केळी.
बरं, मग ह्या 15 एकराच्या क्षेत्राला पाण्याचं काय नियोजन आहे? म्हणजे आता तर पाण्याचं इतकं शॉर्टेज आहे सगळीकडे, तुम्हाला कशाचं कसं पाण्याचं व्यवस्थापन?
बोरवेल आणि विहीर आहे.
बोरवेल आणि विहीरवर एवढं सगळं पूर्ण क्षेत्र भिजतं.
हो. हो, पूर्ण.
आणि मग ह्या 15 एकरात केळीची लागवड किती आपली?
केळीची लागवड आता 4 एकर.
आणि ऊस
ऊस 4-5 एकर.
आणि पेरू आणि कलिंगड, म्हणजे सगळे कॅश क्रॉप आहेत.
पेरू 1.5 एकर. कलिंग.
म्हणजे मग ते धरणाच्या कडेलाच आहे ना आपण, बॅकवॉटरच येतं तुम्हाला, म्हणजे उजनी धरणाच्या कडेलाच आहे, त्यामुळे सगळे कॅश क्रॉप आहेत.
हो, बॅकवॉटर ते.
कलिंगड असेल, केळी असेल, ऊस आहे आणि पेरू. पेरू कुठली व्हरायटी?
ते येणार.
येणार आहे. तर अशा पद्धतीनं सगळं बागायती क्षेत्र म्हणू आपण बऱ्यापैकी सगळं. आणि ह्या ह्या व्यतिरिक्त शेती सोडून तुमचा काय व्यवसाय आहे का?
नाही, शेती.
बरं, तुम्ही किती भाऊ आहे काय कसं?
एकटाच आहे.
एक.
हो.
आणि हे सगळं तुम्ही दोघंच व्यवस्थापन करता, वडील आणि तुम्ही पूर्ण.
हो. वडील. हो.
तर ही जी बनाना हाऊस टिश्यू कल्चरची जी बाग आहे, तर ह्या बागेचं लागवड म्हणजे रोपं लावण्यापूर्वी ह्या क्षेत्रात काय होतं?
रोप लावण्यापूर्वी ऊस होता इथं. ऊस गेल्या खोड्यावर.
बर, मग ते लागणीवर मोडलाय का खोडव्यावर? बर, आणि मग कसं कसं क्षेत्र तयार केलं सांगा?
आणि पूर्ण ऊस घेत होतो आम्ही ऊसाचं पीक, तेव्हा पूर्ण हुमणी लागायची.
हम्म.
त्याच्यामुळे नंतर ऊस गेल्यानंतर रोटर मारला, नांगरट केली, एक महिनाभर तापून दिले.
हम्म. हम्म. पाचट काय केलं, जाळलं का?
पाचट झालं होतं.
जाळलं, बरोबर केलं.
हो.
हां.
आणि नांगरट केलं, एक महिना तापून दिलं.
हम्म.
नंतर रोटर मारून शेणखत विस्कटून घेतला 4 टोले आणि नंतर प्लेनला रोपांची लागण केली.
हम्म. हम्म. रोपांची लागवड केली. रोपं साधारणतः बुकिंग केल्यापासून किती दिवसात तुम्हाला मिळाली होती?
रोपं बुकिंग केल्यापासून एक 20-25 दिवसात मिळाली. हो.
20-25 दिवस. तर त्यानंतरचं सगळं आता व्यवस्थापन घेऊ आपण. ज्यावेळेस रोप लागवड केली तिथपासूनचे आज 10 महिने, ह्या 10 महिन्यामध्ये निसर्गाकडनं काय प्रकोप झाला का? म्हणजे एकदम वादळ वारं किंवा लय थंडी पडली?
नाही, येथून मागे तर नाही, पण आता सध्या चालू झालं.
चालू झालं.
हो.
त्यात काय थोडंसं कडेकोपऱ्याला थोडंसं हे झालं.
हो, कडेकोपऱ्याला पडले.
वादळ, आता अवकाळी पाऊस आणि वादळ हा जवळजवळ सगळीकडे महाराष्ट्रात होतच.
हो. सगळे.
तर ह्या सगळ्या नियोजनामध्ये लागवडीचा महिना कुठला आहे आपला?
जुलै.
जुलै.
हो.
आणि आज जी एक्सपोर्ट होते ते आज किती महिन्यात होते?
10 महिन्यात एक्सपोर्ट होतो.
10 महिन्यात.
हो.
10 महिन्यामध्ये फक्त एक्सपोर्ट होते आणि तरी रेट कमी आले. माझ्या मते 18-20ची रेंज चालू होती.
हो. चालू.
आज 14.5 रुपये प्रमाणे, 14.5 रुपये प्रमाणे आज इथे एक्सपोर्टला जात आहेत.
14.5.
आणि अंतर आपण किती ठेवलेलं?
7 बाय 5.
7 बाय 5.
5.
ह्यामध्ये दुसरं काय आंतरपीक घेतलं होतं पूर्वी?
नव्हतं, आंतरपीक नव्हतं दुसरं.
तर 7 बाय 5 हे अंतर इथं ठेवलेलं आहे. आणि सगळ्यात शेतकऱ्यांना अतिशय महत्त्वाची बाब सांगायची मला, आज बुंद्याची साईज जर बघितली तर जवळजवळ 30, 32, 35 इंचापर्यंत सुद्धा आहे.
हो.
आणि सगळ्यात आणखीन एक महत्त्वाचा विषय, सरासरी ॲव्हरेज आत्तापर्यंत हायेस्ट किलोचे किती किलोचा घड तुम्ही बघितलाय?
45-46 किलोपर्यंत जातो हायेस्ट. हो.
45-46. आणि आणखीन एक शेतकऱ्यांना सांगायचं आहे की निव्वळच काय आमच्या रोपांमुळं ह्या सगळ्या गोष्टी होत नाहीत, त्यासोबत शेतकऱ्यांनी जी व्यवस्थापन केले तर डबल लॅटरलचा कंपल्सरी वापर केलेला आहे. म्हणजे पाट पाणी मला वाटतं दिलंच नसेल आपण, है ना?
नाही.
डबल लॅटरल असल्यामुळं आता इथे काकांच्या पायात एक लॅटरल आहे आणि त्याच्या पलीकडे एक लॅटरल आहे.
हो.
म्हणजे हा भाग काय आहे की व्यवस्थापनाचा भाग आहे हे, त्यामुळंच आज बुंद्याची साईज म्हणा, घडाची क्वालिटी, ह्या सगळ्या गोष्टी 10 महिन्यात तुम्हाला फक्त बघायला मिळते. म्हणजे रोप लावल्यापासून 10 महिन्यात आज माल बाजारात जातोय, त्यासोबतचं प्रॉपर व्यवस्थापन ह्या सगळ्या गोष्टी आहेत.
तर आत्तापर्यंत एक साधारण जनरल भेसळ डोस किती झालेले आहेत?
दोनच झाले सर.
2 झालेले आहेत. त्याच्यानंतर काय ड्रिपची जी खतं आहेत ते किती किती दिवसाच्या अंतराने सोडता तुम्ही?
एक 8-15 दिवसाच्या अंतराने सोडतो.
8-15 दिवस.
हो.
आणि काय घडावर काय फवारणी झाल्यात का?
फवारणी नाही घेतली घरावर.
नाही. पण क्वालिटी जर बघितली तर एक्सपोर्ट क्वालिटीचा जो क्रायटेरिया आहे, ज्यामध्ये कॉस्मेटिक अपिअरन्स, वादा, शायनिंग, चमक आणि सगळ्यात महत्त्वाचा विषय हायेस्ट फणे किती पडले होते आपल्याला?
हायेस्ट पण 11पर्यंत.
11. परत तुम्ही किती काय कमी केल्यात? 1 2 1 2 8 9 ठेवले.
8-9 8-9 ठेवले हो.
आणि आज जो बघतोय घड हा जवळजवळ सहजासहजी 30-35 किलोपर्यंतची वजन भरणारा घड आहे. आणि वादा जर बनला तर वादा सगळी कुठेही शॉर्ट शॉर्ट वादा बघायला मिळते, एकदम लेंथचा वादा आहे.
नाही.
आणि सगळ्यात महत्त्वाचा आणखीन एक भाग आहे की हे शेतकऱ्यांचं कष्ट त्या पाठीमागे, हे काय नुसतं आमच्या रोपामुळं किंवा आमच्या नियोजनामुळं होत नाही, तर ते शेतकरी इथं प्रत्यक्ष राबलेले त्या कष्टाचं फळ म्हणून की आज एवढ्या चांगल्या पद्धतीनं बाग उभे. जे शेतकरी सुमित ढुकेंसारखं जे व्यवस्थापन करतात आहे, चांगलं प्रॉपर खत पाणी व्यवस्थापन, त्यांना अशा पद्धतीचे घड बघायला काहीच प्रॉब्लेम नाही. नाहीतर होतं काय, बरेच शेतकरी दुर्लक्ष करतात आणि मग परत ते ते म्हणजे नुसतं रोपांवर अवलंबून नाही, ह्या कंपनीची रोपं भारी, त्या कंपनीची खराब, असं होत नसतं.
हो.
प्रॉपर जर व्यवस्थापन चांगलं असेल तर कशाच पद्धतीची अडचण ही येत नाही. त्याचं एक उत्तम उदाहरण आहे की या पद्धतीनं. आणि आणखीन एक शेवटचा प्रश्न आहे की आपण हे सगळ्या पूर्ण बागेला किती रुपयापर्यंत खर्च आलाय? एक रोप, काय ड्रीप, खत, मल्चिंग, पॉवर सगळं पकडून
एक 70-80 हजारपर्यंत आला.
80,000 रुपयापर्यंत.
हो.
आणि आज जरी जनरली तुम्ही आता काय आपल्याला काय शूटिंग काढतोय म्हणून खोटं सांगायचं नाही, किती माल निघेल एक तुम्हाला अंदाज आहे बाबा ह्यात?
40-45 टन तर निघेल. हो.
40-45 टन. तर 40 ते 45 मिळून तो 40 टन आपण गृहीत धरू. आणि आजच्या रेटप्रमाणे जरी ते धरलं तर 15 चौक 60, एक 5-6 लाख रुपयापर्यंतची बाग व्हायला काहीच अडचण येणार नाही.
हो. काय
फक्त आता वारं वादळाने थोडीशी साथ जर म्हणजे नाही प्रकोप केला तर मग काही एवढी अडचण येणार नाही.
हो.
कारण हा भाग जो आहे तो धरणाच्या किनाऱ्यावर असल्यामुळे वारं जर व्हायला लागलं तर म्हणजे भयानक पद्धतीनं भीती वाटासारखं वातावरण आहे.
हो.
आता आजूबाजूच्या बागा बघतो आपण की ते पाग असं नारळाचे फळं असल्यासारखं होऊन गेलेत लहान ज्या बागा आहेत.
हो.
पण इथलं सगळं थोडंसं बुंद्यातली ताकद, उभा राहण्याची क्षमता यामुळं आजच्या घडीला ही एक बाग एकदम चांगल्या पद्धतीनं स्टँड आहे. आणि एक साधारणतः जनरली खर्च वजा जाता एक निव्वळ 4 ते 5 लाख रुपयाचं उत्पन्न राहायला काय अडचण नाही.
हो. 4 नाही.
म्हणजे ऊसाचं जेवढं पैसे होत नाहीत 10 महिन्यात, तेवढं केळीचा 4-1 लाख रुपये तुम्ही 10 महिन्यात घेणार आहे, अशा पद्धतीनं आहे.
हो.
तर हे होते सुमित सुभाष ढुके, गाव कळाशी, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे. आणखीन एक सगळ्यात महत्त्वाचा विषय की ह्या केळीमध्ये तुम्हाला व्हायरसचं CMEचं काय प्रमाण आढळलं नाही?
नाही, व्हायरसचं प्रमाण काहीच नाही, 0%.
तर म्हणजे शेतकरी काय शूटिंग काढतो म्हणून बोलतात अशातला भाग नाही.
व्हायरस पाहिलाच नाही.
तुम्ही प्रत्यक्ष येऊन सुद्धा इथं बघू शकता की व्हायरसचा जो विषय आहे तो इथं नाहीच अशा पद्धतीनं आहे. आणि क्वालिटी जरी बघितली तर एकदम सुपिरियर क्वालिटी, एक्सपोर्ट क्वालिटी इथं तुम्हाला ही बघायला मिळते. तर हे होते सुमित सुभाष ढुके, गाव कळाशी, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे.
अशाच प्रकारच्या एखाद्या नवीन ठिकाणी नवीन शेतकऱ्यांसोबत नवीन केळीच्या बागेत भेटणारच आहे. तोपर्यंत सर्व शेतकरी बांधवांचे मनापासून धन्यवाद.